मित्रांनो, आज आपण पिंडदान आणि त्याचे फायदे याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपले नातेवाईक मरण पावले की त्यांना आपण पितर असे म्हणतो. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल अशी कृत्ये करणे हे वंशजांचे कर्तव्य आहे असे धर्मशास्त्र सांगते. देवपितृकार्याभ्याम न प्रमदितव्यम, म्हणजेच देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपनिषदांचा आदेश आहे. त्यांचा आदर करणे, त्यांची पूजा अर्चा करणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपणास त्यांचे आशीर्वाद मिळतात. जर आपली पितरे आपल्यावर खुश असतील तर आपली कार्ये सुरळीत होण्यास मदत होते. घरातील आजारपणे कमी होतात. आपल्या नातलगांचा अवकाळी मृत्यू टळतो. आपणास सुख, आनंद, ऐश्वर्य लवकर मिळण्यास मदत होते. आपला वंश वाढतो असे उपनिषदांत सांगितले आहे. पितृपक्ष म्हणजेच भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. मध्य प्रदेशसारखे पौर्णिमांत महिने पाळणाऱ्या प्रदेशांत हा अश्विन महिन्यातील पहिला पंधरवडा असतो. यास महालय असेही म्हणतात. आपले नातेवाईकांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीला करण्याची हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. यालाच पिंडदान म्हणतात. पिंडदानाचा विधी ब्राह्मणाच्या किंवा माहितगाराच्या सल्ल्याने करावा. दिवशी एक किंवा तीन जोडपी कुवारी कन्या, एक मुलगा, एक शिडा पुरुष, एक सुवासीन बाई असे उपासकरी ठेवतात. तसेच शेजाऱ्या पाजाऱ्यांना, गोरगरिबांना आपली पित्रे समजून अन्नदान करावे. या पक्षात यमलोकातून आपली पित्र म्हणजेच आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत असल्याने हा पक्ष म्हणजेच हा पंधरवडा अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत रोज श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे.
पण ते ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा प्रघात आहे. श्राद्धविधीतील पिंडदान पितृपक्षात आपल्या मृत पूर्वजांचे स्मरण करणे विहित असल्याने अन्य शुभकार्ये किंवा उत्सव या काळात करू नयेत असा संकेत हिंदू धर्मशास्त्रात रूढ आहे. महालय श्राद्धात कुटुंबातील दिवंगत व्यक्तींचे पिंडरूपाने स्मरण, पूजन करण्याची परंपरा आहे. यामध्ये दिवंगत आई, वडील, मामा, मामी, आजी, आजोबा, पणजी, पणजोबा, सावत्र नातेवाईक, भाऊ बहीण, काका काकू, मामा मामी, मावशी, आत्या, सासू सासरे, व्याही, विहीण व अन्य नातेवाईक या सर्वांना उद्देशून पिंडदान करतात. आपण विविध गुरूंकडून आयुष्यभर काही ना काही शिकत असतो आणि काही लोकांना आपण शिकवतही असतो. त्यामुळे या निमित्ताने निधन पावलेले आपले गुरु आणि शिष्य यांचेही आपण स्मरण करतो. आपले हितचिंतक, स्नेही, अन्य आप्त, आपल्या घरी मदतनीस म्हणून राहिलेल्या व्यक्ती, आपल्या घरातील पाळीव प्राणी हे दिवंगत असतील तर त्यांचेही यात स्मरण होते. याखेरीज जगाच्या पाठीवर दिवंगत असलेल्या आपल्या ओळखीच्या एवढेच नव्हे तर अनोळखी असलेल्या दिवंगत व्यक्तींना उद्देशून हे श्राद्ध करतात. जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावाचा उल्लेख करतात. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशांना चार धर्मपिंडे देण्याची पद्धत श्राद्धात विशेष करून आहे. चार दिशांना मृत झालेल्या ज्ञात अज्ञात जीवांसाठी यजमान हे पिंडदान करतात. महालय श्राद्धात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, अग्नौकरण, पिंडदान, विकरिदान, स्वधावाचन वगैरे विधी करावयाचे असतात. योग्य तिथीवर महालय करणे अशक्य झाल्यास पुढे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत कोणत्याही योग्य तिथीला महालय केला तरी चालतो. चालू वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध म्हणजेच भरणी श्राद्ध होय.
भाद्रपद वद्य चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना भरणी श्राद्ध घालतात. भाद्रपद वद्य नवमीला अविधवा नवमी असे म्हणतात. या दिवशी नवरा जिवंत असताना मृत झालेल्या स्त्रीचे म्हणजेच सवाष्णीचे श्राद्ध करण्याचा किंवा भोजन घालण्याचा प्रघात आहे. गुजरातेत या नवमीला डोशी नवमी असे म्हणतात. भाद्रपद अमावास्येला सर्व पितरी अमावास्या असे म्हणतात. ज्यांचा मृत्युदिन नक्की माहीत नाही त्या सर्वच पितरांचे श्राद्ध या दिवशी करण्याचा प्रघात आहे. मातामह श्राद्ध. मातामह श्राद्ध म्हणजेच आईच्या वडिलांचे श्राद्ध, तोही सर्व पितरी अमावास्ये दिवशीच असतो. शिवाय महालयातील विशिष्ट तिथींना करण्यात येणारे श्राद्ध कोणत्याही कारणाने किंवा अडचणीमुळे राहिले असतील तर ते या दिवशी करता येते. मित्रांनो, ही झाली पिंडदानाविषयीची माहिती.